अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump हे त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात पहिल्यांदाच मध्य आशियाई दौऱ्यावर पोहोचले. हा त्यांचा चार दिवसांचा दौरा असणार आहे. पहिल्या दिवशी त्यांनी सौदी अरेबियाचा राजेशाही पाहुणचार अनुभवला, काही महत्त्वाचे करार केलेत, आखाती राष्ट्रांच्या संघटनेसह चर्चाही केली. त्याचवेळी इराणला एक सज्जड इशाराही दिलाय. पाहूया त्यांच्या पहिल्या दिवसाची काही वैशिष्ट्य.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आपल्या देशात येणं म्हणजे अनेक राष्ट्रांसाठी एक मोठी पर्वणीच असते आणि उर्वरित जगाचं लक्ष वेधणारी बातमीही असते. त्यामुळे त्यांचा पाहुणचार म्हणा किंवा बडदास्त म्हणा, त्यांच्या पदाला साजेसाच ठेवावा लागतो. त्यात जर त्यांची भेट ही सौदी अरेबियासारख्या श्रीमंत आखाती देशात असेल तर काही विचारूच नका. अमेरिकन अध्यक्ष Donald Trump यांच्या मध्य आशियाई दौऱ्याची सुरुवात सौदी अरेबियाच्या दौऱ्यानं झाली. रियादमध्ये त्यांचं एअरफोर्स वन हे विमान उतरलं आणि ट्रम्प बाहेर पडले. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी सौदीचे युवराज मोहम्मद बिन सलमान स्वतः उपस्थित होते. ट्रम्प यांचं त्यांनी प्रेमानं स्वागतही केलं. तर ट्रम्प यांनी सौदीचा राजवाडा अल यमाहाला भेट दिली. तेव्हाही त्यांच्या लिमोझिनच्या आजूबाजूनं सौदी राजेशाही घोडेस्वार होते. ट्रम्प यांना यावेळी सौदी सरकारकडून गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. ट्रम्प मध्य आशियाई दौऱ्यादरम्यान तीन देशांना भेटी देणार आहेत. सौदी अरेबिया, कतार आणि संयुक्त अरब अमिरातीला ते भेट देतील. या तीनही देशांमध्ये त्यांच्या दोन मोठ्या मुलांचे रिअल इस्टेट व्यवसाय तेजीत आहेत. जेद्दामध्ये मोठे ट्रम्प टॉवर, दुबईतील भव्य गोल्फ कोर्स आणि कतारमधील विला कॉम्प्लेक्स ट्रम्प यांच्या कंपनीद्वारे उभारले जात आहेत. मात्र या दौऱ्यामागचा खरा उद्देश आहे तो इराणला नमवण्याचा आणि आखातात अमेरिकेला असलेला पाठिंबा दाखवून शक्ती प्रदर्शनाचा. कारण सध्या अमेरिका इराणमध्ये आण्विक कार्यक्रमांवर वाटाघाटी सुरू आहेत. त्याचा चौथा टप्पा नुकताच पार पडलाय. अमेरिकेला इराणच्या अणु कार्यक्रमाला वेसण घालायची आहे, त्यामुळे इराणला नमवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याबाबत त्यांनी इराणला या भेटीतून इशाराही दिलाय.
I want to make a deal with Iran. I want to do something
मला इराणसह करार करायचा आहे. असं काही करायचं आहे जे शक्य आहे.
that can happen, and they stop sponsoring terrorism, halt its bloody proxy wars, and permanently and verifiably cease its pursuit of nuclear weapons.
मात्र हा करार यशस्वी होण्यासाठी इराणनं सर्वात आधी दहशतवादाला खतपाणी घालणं थांबवलं पाहिजे. त्यांच्या आड जे प्रॉक्सी युद्ध लढलं जातंय त्याला आळा घातला पाहिजे, तोही कायमचा.
They cannot have a nuclear wars and permanently and verifiably cease its pursuit of nuclear weapons.
त्यांनी त्यांच्या अण्वस्त्रांचा हट्टही सोडला पाहिजे.
They cannot have a nuclear weapon.
त्यांच्याकडे अण्वस्त्र असणं हे धोकादायक आहे.
I don't imagine there's anybody at this table or anybody in this room that would say they can.
दरम्यान अध्यक्ष ट्रम्प यांनी सौदी अरेबियासह काही महत्त्वाचे करार केले. सौदी अरेबियानं अमेरिकेत सहाशे अब्ज डॉलरची गुंतवणूक करण्यास तयारी दर्शवली आहे. संरक्षण, ऊर्जा, खनिकर्म आणि इतर क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर भर देण्यात आलाय. अमेरिकाही सौदी अरेबियाला एकशे बेचाळीस अब्ज डॉलर्सचे शस्त्र विकणार आहे. अमेरिकेचा हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा संरक्षण सहकार्य करार आहे. दहाहून अधिक अमेरिकन शस्त्र कंपन्या सौदीत व्यापार करणार आहेत. हवाई संरक्षण, अवकाश प्रगती, सागरी सुरक्षा, दूरसंचार या क्षेत्रात व्यापार होणार आहे.
Trump यांचा हा मध्य आशियाई दौरा प्रामुख्यानं आर्थिक स्वरूपाचा आहे. सौदी अरेबियाला भेट दिल्यानंतर त्यांनी कतारकडे प्रस्थान केलं. तिथं जेद्दामध्येही त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. कतार दौरा हा याआधीच गाजलाय तो म्हणजे कतारच्या खास भेटीमुळे, कारण कतारनं अमेरिकन अध्यक्षांना चक्क बोईंग सेव्हन फोर सेव्हन विमान देऊ केलंय आणि ते ट्रम्प स्वीकारणार असल्याचंही त्यांनी कालच स्पष्ट केलं होतं. ही भेट अध्यक्षपदासाठी आहे, पदावर दूर झाल्यानंतर ते अमेरिकन सरकारबरोबरच राहील असंही त्यांनी स्पष्ट केलंय. कतारलाही अमेरिकेसह संरक्षण क्षेत्रात सहकार्य अपेक्षित आहे. तर या दौऱ्यातील तिसरा महत्त्वाचा देश म्हणजे संयुक्त अरब अमिरात अर्थात युएई. युएईला आपल्या अर्थव्यवस्थेत विविधता आणायची आहे, ए आय सारख्या तंत्रज्ञानात गुंतवणूक वाढवायची आहे, त्यासाठी त्यांना अमेरिका महत्त्वाचा भागीदार वाटतो. तर ट्रम्प यांनाही अमेरिकन व्यापार वाढवण्याची संधी या दौऱ्यातून साध्य करून घ्यायची आहे. त्यासाठी आखाती राष्ट्रांसह व्यापार आणि गुंतवणुकीसंदर्भात America आपले संबंध अधिक दृढ करतोय.
Bahrain, all friends. See you basically being incompetent. Those days are over. I want to make a deal with Iran.
त्याची झलक Saudi आणि कतारसह झालेल्या करारांवरून दिसतीये.
I want
Bureau report, N D T V Marathi.